तब्बल पंधरा वर्षांच्या प्रतीक्षेच्या नंतर सोलापूर मुंबई विमानसेवेला आजपासून सुरुवात झाली आहे. या विमानसेवेचं उद्घाटन मुख्यमंत्री Devendra fadnavis यांच्या हस्ते झालंय. या उद्घाटन सोहळ्याच्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी सोलापूरमध्ये IT park उभारण्याची घोषणा केली.
मला ज्यावेळेस ही खात्री झाली की आता फंक्शनल विमानतळ या ठिकाणी होत आहे, त्यावेळेस मी घोषणा केली आणि मी आपल्याला निश्चितपणे सांगतो की येत्या काळामध्ये जागा वगैरे सगळी निश्चित होते आहे. आम्ही एक चांगला I T park हा सोलापूरला तयार करणार आहोत. सोलापूरची आमची मुलं ही जी सगळी पुण्यात बसलेली आहेत त्यांच्याकरता इथेच आपण रोजगाराची निर्मिती देखील मोठ्या प्रमाणात निश्चितपणे करणार आहोत.
प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते Bachchu kadu यांचा अठ्ठावीस ऑक्टोबरला नागपूरमध्ये Maha elgar morcha होणार आहे. भव्य मोर्चा काढून आमरण उपोषण करण्याचं Bachchu kadu यांनी जाहीर केलं. या मोर्चामध्ये ट्रॅक्टर आणि इतर वाहनं मोठ्या संख्येने नागपूरच्या दिशेनं जाणार आहेत. शेतकरी कर्जमाफी, दिव्यांग, मेंढपाळ आणि मच्छीमारांच्या प्रश्नांच्या संदर्भात हा मोर्चा काढण्यात येईल. दरम्यान या मोर्चाच्या संदर्भात पोलीस अधीक्षकांनी जिल्हाभरातील प्रत्येक पोलीस पाटलांना पत्र लिहून माहिती मागवली आहे.
हक्क यात्रेतला दुसरा टप्पा आमचा सुरू झालाय. अठ्ठावीस तारखेला मला पूर्ण विश्वास आहे का माझा शेतकरी असेल, मजूर असेल, तो कोणत्याही पार्टीचा जातीचा असेल, तो शेतकरी म्हणून त्या आंदोलनात येईल.
हक्क यात्रेचा हा दुसरा टप्पा म्हणताय, शेतकऱ्यांना हक्क मिळेल असं वाटतंय?
मिळवून घ्यावं लागेल ना, देणार तर वाटतच नाही, मिळवून घ्यावं लागेल आणि मिळवून घेण्यासाठी संघर्ष आहे.
धाराशिवमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी पालकमंत्र्यांच्या ताफ्यासमोर शेतकरी आक्रमक झाले होते. शेतकरी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांनी पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासमोर घोषणाबाजी केली. सरकारनं शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्याच्या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर सरनाईक यांचा ताफा अडवत त्यांना निवेदन देण्यात आलं. यावेळेला सरनाईकांनी शेतकरी संघर्ष समितीच्या कार्यकर्त्यांसोबत संवाद साधला. प्रताप सरनाईक हे जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये येत असताना हा प्रकार घडलाय. सोलापूरमधल्या पूरग्रस्त कुटुंबियांना डीपीडीसीच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या Diwali किट वाटपाला आजपासून सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री Devendra fadnavis आंनी Diwali किट वाटप करणाऱ्या गाड्यांना हिरवा झेंडा दाखवलाय. या किटमध्ये Diwali साठी लागणाऱ्या साबण, उटणेपासून अन्नधान्यापर्यंत सगळ्या वस्तूंचा समावेश असेल. जिल्ह्यामधील पूरबाधित पंधरा हजारपेक्षा जास्त कुटुंबांना हे किट दिलं जाणार आहे. Maharashtra मधल्या Marathwada आणि इतर जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. ठाण्यामधील ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते राजन विचारे यांच्यामार्फत पूरग्रस्त भागामध्ये मदत पाठवण्यात आली. शेतकरी बांधवांची Diwali गोड व्हावी या उद्देशानं ही मदत केली जात असून मदत नव्हे तर कर्तव्य आहे अशा पद्धतीची प्रतिक्रिया राजन विचारे यांनी दिली आहे. यासोबतच जीवनावश्यक वस्तूंप्रमाणे पुरामुळे झालेली दुरावस्था आणि घाणीच्या साम्राज्यामुळे मोठ्या प्रमाणावरती आरोग्याचे विकार आणि शेतकऱ्यांना या पद्धतीचे विकार होत असल्याचं दिसतंय आणि यांच्यासाठी डॉक्टरांचं एक पथक देखील रवाना करण्यात येणार असल्याचं राजन विचारे यांनी सांगितलंय.
Maharashtra मधल्या पूरग्रस्त कुटुंबियांना आणि शेतकऱ्यांना पुन्हा एकदा उभं करण्यासाठी चितळेकडून मोठी मदत करण्यात येते आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी चितळे डेअरीकडून एक कोटी रुपये देणगीचा धनादेश मुख्यमंत्र्यांना सुपूर्द करण्यात आला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनतर्फे Maharashtra मधल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मदत करण्यात आली. एक कोटी पंचवीस लाख रुपयांचा धनादेश असोसिएशनचे अध्यक्ष श्री अजिंक्य नाईक यांनी मुख्यमंत्री सहाय्यता निधीला दिलेला आहे. Diwali च्या पार्श्वभूमीवरती मध्य रेल्वेच्या सहा स्थानकांवरती Platform ticket विक्रीवरती तात्पुरते निर्बंध घालण्यात आले. प्रवाशांची गर्दी कमी करण्यासाठी आणि सुरळीत प्रवासासाठी हा निर्णय घेण्यात आला. Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan आणि पनवेल या स्थानकांचा यात समावेश आहे. सोळा ऑक्टोबर ते अठ्ठावीस ऑक्टोबरपर्यंत प्लॅटफॉर्म तिकिटांच्या विक्रीवरती निर्बंध लागू आहेत. मात्र रेल्वे मंडळाच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ नागरिक, आजारी प्रवासी, मुलं आणि मदतीची आवश्यकता असलेल्या महिला प्रवाशांना Platform ticket दिलं जाईल. चेन्नईमधले साईभक्त जितेंद्र उमेडी यांनी साईबाबांच्या चरणी पंधरा किलो वजनाची एकशे पंच्याऐंशी ग्रॅम शुद्ध सोन्याचा मुलामा दिलेली तांब्याची छत्री अर्पण केली आहे. ही छत्री साईबाबांच्या समाधी मंदिरामधल्या मूर्तीवरती प्रतिष्ठापित करण्यात आली. ही मनमोहक छत्री साई मंदिराच्या सौंदर्यामध्ये भर घालती आहे. यासोबतच याच साई भक्तानं चेकच्या माध्यमातून साईबाबा संस्थानाला तेवीस लाख रुपयांची देणगी दिली. साईबाबा संस्थानाच्या वतीनं देणगीदार साईभक्त जितेंद्र उमेडी आणि त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. Diwali अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठेपली आहे. असं असताना Marathwada वरती पुन्हा एकदा दक्षिण मध्य आणि मध्य रेल्वेनं अन्याय केलाय. नांदेड, परभणी असो किंवा मग संभाजीनगर, इथून पुणे, कोल्हापूर, नागपूर अशी एकही Diwali स्पेशल ट्रेन सुरू करण्यात आलेली नाहीये, ज्यामुळे तिकडून इकडे येणाऱ्या आणि इथून तिकडे जाणाऱ्या प्रवाशांना खासगी वाहनं किंवा ट्रॅव्हल्स यांनीच ये जा करावी लागते. यामध्येच ट्रॅव्हल्स चालकांनी आपले दर वाढवले आहेत, ज्यामुळे प्रवाशांची लूट होती आहे. त्यामुळे स्पेशल ट्रेन सोडण्याची मागणी प्रवाशांकडून केली जाते आहे. आठवे ज्योतिर्लिंग असलेल्या औंढा नागनाथ मंदिरामध्ये पुरातत्व विभागाच्या वतीनं मंदिराच्या जतन आणि संवर्धनाचं काम हाती घेण्यात आलंय. मंदिरावरती नव्यानं झालेलं काम जे ते पूर्णपणे काढून टाकत त्या ठिकाणी चुना आणि प्लास्टर ऑफ पॅरिसने कोटिंग देखील केली जाणार आहे. एमएमआरडीएच्या प्रस्तावित मेट्रो लाईन दोन ए खाली होणारा बॉलिवूड थीम पार्कचा प्रकल्प रद्द करण्याचा निर्णय काल झालेल्या बैठकीमध्ये घेण्यात आला. वांद्रे पश्चिम ते जुहू इथल्या मेट्रो लाईन दोन ए याच्या खाली तीनशे पंचावन्न खांबांवरती बॉलिवूड थीम पार्क उभारण्याचं काम एमएमआरडीएने हाती घेतलं होतं आणि हे बॉलिवूड थीम पार्क उभारण्यासाठी साधारणपणे तीनशे कोटींचा खर्च होता. या प्रकल्पाला एमएमआरडीएने मंजुरी सुद्धा दिली होती, मात्र या सगळ्याला तिथल्या स्थानिकांनी विरोध केला.
पुढची बातमी, बीडमधील जन आक्रोश मोर्चामध्ये भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी बीड तुरुंग अधीक्षक Petrus gaikwad यांच्यावरती तोफ डागली आहे. Petrus gaikwad यांच्यावरती कैद्यांच्या धर्मांतराची तक्रार करण्यात आली. गायकवाड यांनी शिवाजी महाराज आणि तुकाराम महाराज यांचे फोटो भिंतीवरून काढले. जेलच्या प्रवेशद्वारावरती बायबलचं वचन लिहिण्यात आलंय. जेलमधलं कीर्तन देखील बंद केलं, अशी टीका पडळकरांनी केली आहे.
पेट्रस जोसेफ गायकवाड नावाचा जो तुरुंग अधिकारी आहे, जेलर आहे, आपण पिक्चर मध्ये जेलर बघितलेत, बरोबर के? पिक्चर मध्ये जेलर अन्याय करणारे आपले हिरो जेलमध्ये गेल्यानंतर त्याला मारहाण करतात, ते आपण पिक्चर मध्ये बघितले. पण ही अवलाद त्याच्या पुढची आहे. हा तिथं धर्मांतरणाचं रॅकेट चालवतोय. कैद्यांना म्हणतोय एक लाख देतो, दोन लाख देतो, तुम्ही धर्मांतरण करा. मग याच्यावरती काय कारवाई केली पाहिजे तुम्ही सांगा, करायला पाहिजे की नाही केली पाहिजे? पेट्रस.
बीडच्या कारागृहामधील कैद्यांचं सक्तीने धर्मांतरण करण्याच्या प्रयत्नांचा आरोप असलेल्या वादग्रस्त कारागृह अधीक्षकाची अखेर उचलबांगडी करण्यात आली. कारागृह अधीक्षक Petrus gaikwad यांना उपाधीक्षक म्हणून नागपूरला पाठवण्यात आलंय. बीड कारागृहामध्ये आल्यापासून Petrus gaikwad कायमच वादग्रस्त ठरले होते. कारागृहामधील झाडं तोडणं, कैद्यांकडून खासगी कामं करून घेणं यासोबतच Petrus gaikwad यांच्यावरती सक्तीनं धर्मांतर करण्याच्या प्रयत्नांचाही आरोप आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आमदार Gopichand padalkar यांच्यासह कारागृहामधल्या कैद्याच्या वकिलांनी तक्रार देखील दाखल केली. अखेर शासनानं त्यांची उचलबांगडी केली आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा ईडीला मोठा धक्का बसतोय. वसई विरारचे माजी मनपा आयुक्त अनिल कुमार पवार यांची अटक बेकायदेशीर असल्याचं मुंबई उच्च न्यायालयानं म्हटलंय. तेरा ऑगस्ट रोजी अनिल पवार यांना ईडीनं अटक केली होती. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींच्या बांधकामाच्या प्रकरणी अनिल पवार यांना अटक करण्यात आली. ही अटक बेकायदेशीर आहे हा अनिल पवार यांचा युक्तिवाद आता कोर्टानं मान्य केला. रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वर तालुक्यामध्ये ऐंशी वर्षाच्या वडिलांचे मुलानेच अपहरण केलं. पैशासाठी अपहरण करणाऱ्या मुलाला चिपळूण पोलिसांनी गजाआड केलाय. या घटनेमुळे संपूर्ण जिल्हा हादरून गेलाय. आपल्या जन्मदात्या वडिलांना पैशांसाठी मानेवरती सुरा ठेवून त्याने पळवून नेलं आणि नंतर व्हॉट्सअपवरती हात तोंड बांधलेला फोटो पाठवून एक लाख रुपयांची खंडणी मागितली. या प्रकाराची देवरुख पोलीस ठाण्यामध्ये तक्रार त्याच्या आईने दाखल केली. त्यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून संपूर्ण प्रकरणाचा धक्कादायक असा उलगडा झालेला आहे. धुळे तालुक्यामधल्या खलाणे गावच्या स्थानकामध्ये भरधाव डंपर शिरल्यामुळे अपघात झालाय. यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला तर एक महिला गंभीररित्या जखमी झाली आहे. यासोबतच इथल्या बस स्थानकाचं मोठं नुकसान झालं. मात्र डंपर चालक फरार आहे. सध्या त्याचा शोध सुरू आहे.
बीडच्या केज तालुक्यामधील कोरडेवाडी इथे साठवण तलाव व्हावा यासाठी कोरडेवाडी ग्रामस्थांनी केज इथल्या अहिल्यानगर अहमदपूर या राष्ट्रीय महामार्गावरती काल तीन तासांपेक्षा जास्त वेळ रास्ता रोको आंदोलन केलं होतं आणि आता रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या तीनशे पेक्षा अधिक आंदोलकांवरती केज पोलिसांकडून गुन्हे दाखल करण्यात आले. दरम्यान याच आंदोलनामुळे या महामार्गावरची वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. शिवाय या ठिकाणी कोणतंही तणाव निर्माण झाल्याची परिस्थिती निर्माण झाली होती आणि या प्रकरणाचा अधिकचा तपासही केज पोलिसांकडून सध्या केला जातोय. कोकणामध्ये सध्या भात कापणीचा हंगाम सुरू झालाय. मात्र सिंधुदुर्गामधल्या मडुरा गावामध्ये ओमकार हत्तीने धुडगूस घातल्यामुळे भात कापणी सध्या ठप्प झाली आहे. ओमकार हत्ती भात शेती आणि वाड्या वस्तीमध्ये फिरत असल्यामुळे ग्रामस्थ आणि शेतकरी भीतीच्या छायेखाली आहेत. वन विभाग केवळ बघायचीच भूमिका घेत असल्याचा आरोप इथल्या शेतकऱ्यांनी केलाय. वन विभागाच्या विरोधामध्ये स्थानिक शेतकऱ्यांमध्ये सध्या तीव्र असा संताप आहे. येत्या चार दिवसामध्ये हत्तीच्या हत्तीला पकडण्याची मोहीम न राबवल्यास संपूर्ण गावामधील भातशेतीला सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सुद्धा इथल्या शेतकऱ्यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. सकाळपासूनच जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. आभाळामध्ये ढग दाटल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता देखील वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर सोबतच Marathwada मधील जालना, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांना देखील पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला. त्यामुळे Marathwada मधला शेतकरी अतिवृष्टीमधून सावरत असताना पुन्हा एकदा पावसाचं संकट ओढावलंय. राज्यामधल्या काही भागांमध्ये पुन्हा एकदा पावसाचा अंदाज व्यक्त केला जातोय. पंधरा ते अठरा ऑक्टोबरच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल जाणवेल असं सांगितलं जातं. मात्र या हवामान बदलाचा कोणताही परिणाम किंवा फटका कोकणामध्ये जाणवणार नाही आहे. सध्या कोकणामधलं वातावरण निरभ्र आहे. रत्नागिरीच्या चिपळूणमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह पाऊस पडल्यामुळे शेतकरी धास्तावले. भात कापणीच्या कामांना सुरुवात झालेली असताना पावसानं हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये भर पडली आहे. तर Diwali च्या तोंडावरती पाऊस पडल्यामुळे व्यापारी वर्गामध्ये काहीसं काळजीचं वातावरण आहे. चिपळूणशिवाय रत्नागिरी जिल्ह्यामधील अन्य भागामध्ये देखील पाऊस पडतोय. त्यामुळे उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी सुद्धा पुन्हा एकदा नुकसान होण्याची चिंता सतावतीये. सिंधुदुर्गच्या दोडामार्गमध्ये ढगांच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस झाला. अचानकपणे झालेल्या पावसामुळे नागरिकांची धांदल झाली. तर या पावसामुळे भात उत्पादक शेतकऱ्यांच्या मनामध्ये चिंतेचे ढग दाटून आले. कोल्हापूर शहरामध्ये ढगाळ वातावरणाच्या नंतर शिरोली एमआयडीसीमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली. अचानक पाऊस झाल्यामुळे शिरोली एमआयडीसीमध्ये नागरिक